नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. पंधरा ऑगस्ट हा आपला सर्वोच्च, काय म्हणता येईल त्याला, सगळ्यात मोठा असा राष्ट्रीय सण, सगळ्यात मोठा पवित्र दिवस, स्वतंत्र भारताच्या इतिहासातला मंगलमय प्रसंग. दरवर्षी पंधरा ऑगस्टला लाल किल्ल्यावरती जे झेंडावंदन होतं तो म्हणजे सर्वोच्च राष्ट्रीय सोहळा असं समजलं जातं. ह्या सोहळ्याला उपस्थित राहणं हे संविधानिक पदावरती जे जे कोणी तिथे Delhi त बसलेले आहेत त्या सगळ्यांची एका अर्थाने जबाबदारी आहे. नैतिक जबाबदारी आहे, वैयक्तिक जबाबदारी आहे, संविधानिक पदाची म्हणून त्या जबाबदारी आहे. हा सण आपण गेल्या अठ्याहत्तर वर्षामध्ये जी काही लोकशाही टिकवून ठेवलेली आहे तिचं एक चांगलं अतिशय सुंदर असं प्रतीक म्हणून जेव्हा त्या किसान मोर्चाच्या वेळेस लाल किल्ल्यावरती तो झेंडा काढून खालसा पंथाचा झेंडा फडकवायचा प्रयत्न झालेला होता आणि ते अतिशय मोठा असा गुन्हा मानला गेलेला होता. या प्रसंगाचं हे सगळं औचित्य माहीत असताना आणि ह्याच विरोधकांनी राहुल गांधींना मागच्याच्या मागच्या वेळेस, मागच्या वेळेस ते नव्हते, मागच्या रांगेमध्ये कसं बसवलं म्हणून बोंब केलेली असताना ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घ्या. आता राहुल गांधी अधिकृतरित्या देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत, मल्लिकार्जुन खडगे राज्यसभेमध्ये विरोधी पक्ष नेते आहेत. या दोघांची जबाबदारी होती की यांना मानाचं सर्वात पुढचं स्थान त्या आसन व्यवस्थेमध्ये दिलेलं असताना हे हजरच नाहीत त्याला. अरे समजा तुम्हाला हजर राहायचं नव्हतं तर यापूर्वी तुम्हाला मागे बसवलं म्हणून तुम्ही बोंब कशासाठी केलेली? जर तुम्हाला इतकी प्रोटोकॉलची काळजी आहे, तुम्हाला तुमच्या ह्याच्यापूर्वी सुद्धा राहुल गांधी यांना मोदींच्या शपथ ग्रहण प्रसंगाच्या वेळेस कसं मागं बसवलं, पहिल्यांदा दोन हजार चौदाची वेळेसची गोष्ट आहे. त्यावेळेस सुद्धा जेव्हा पत्रकारांनी विचारल्याच्या नंतर त्या भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत प्रवक्त्याच्या वतीने जे उत्तर दिलं गेलं होतं की राहुल गांधीचं तुम्ही पद सांगा, त्याच्याप्रमाणे आम्ही त्यांना बसूत. पण त्याहीपेक्षा तेव्हा राजशिष्टाचार आणि ते सगळे संसदीय समिती आणि त्यांच्या वतीनं जे डिक्लेरेशन दिलेलं होतं त्याच्यात त्यांनी असं सांगितलं होतं की ही जी सगळी रचना केलेली असती, जे संवैधानिक पदं आहेत त्यानुसार केलेली असती, व्यक्तीनुसार केलेली नाही. राहुल गांधी यांच्याकडे तेव्हा अधिकृतरित्या कुठलंही पद नव्हतं, ते फक्त साधे खासदार होते. अगदी त्यांच्याकडे Congress चं सुद्धा गटनेते पद नव्हतं. विरोधी पक्ष नेते पद अधिकृतरित्या ते कुणालाच नव्हतं, ती गोष्ट वेगळी, कारण की दहा टक्केपेक्षा अतिशय कमी असे खासदारांची संख्या निवडून आली होती. एकूण निवडून आलेले पाचशे त्रेचाळीसचे दहा टक्के म्हणजे त्रेपन्न चोपन्न पेक्षा जास्त खासदार असतील तर त्या पक्षाच्या नेत्याला विरोधी पक्ष नेत्याचा अधिकृतरित्या दर्जा प्राप्त होतो. हे मी नियमाप्रमाणे सांगतो. जाणीवपूर्वक ह्याचा फायदा घेऊन भाजपने तुमच्यावर चढ चाल खेळली, बरोबर आहे, ते राजकारण, तुम्ही तेच करा.
मग जेव्हा हे सगळं माहीत असताना आता जेव्हा की तुम्ही आता अधिकृतरित्या विरोधी पक्ष नेते आहेत, तुमचे नव्याण्णव खासदार निवडून आलेले आहेत, लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये दोन्ही ठिकाणी पदं तुमच्याकडे आहेत, मग तुमची जबाबदारी आहे ना. संविधान संविधान घेऊन हातामध्ये तुम्ही जेव्हा नाचवता, बोंबलत असता, तेव्हा तुमची जबाबदारी आहे की संविधानिक पदानुसार येणारे जी कर्तव्य आहेत, जबाबदारी आहेत, त्या पार पाडायला पाहिजे. हे तिथं हजर राहिले नाही. म्हणजे आत्ताचे हे दोन तीन प्रसंग तुम्ही बघा. निवडणूक आयोगानं जेव्हा तुम्हाला पत्र दिल्याच्या नंतर बारा जून ही तारीख दिली, तुम्हाला भेटायला बोलवलं, तुमचे आक्षेप सांगायला सांगितलं, तुम्ही गेले नाहीत, मी त्यांच्यासमोर जाणार नाही. कर्नाटकामध्ये तुम्ही तथाकथित सो कॉल्ड तुमच्या दृष्टीचा ॲटम बॉम्ब फोडला, जे काय करायचं ते केलं. त्याच्यानंतर तुमचे जे काही आक्षेप आहेत तुम्ही ते द्या, अंडरटेकिंग ज्याला आपण म्हणतो साधं, त्याचं लगेच शपथपत्र असा शब्द करून त्याच्या नावानं बॉम्ब करून मी काही कुठं सही करणार नाही, मी काही शपथ घेणार नाही, मी मुख्य मग काय खासदार किती शपथ घेतली आणि बाकी काही घेणार नाही, हे आत्ताच यांनी नाटकं केली. आणि आता तिसरा हा प्रसंग आहे की पंधरा ऑगस्टच्या झेंडा वंदनाला तुम्ही हजरच नाही. बरं, तुम्हाला हजर राहायचं नाही हे एक वेळ राग म्हणून तुमचं काय धोरणाचा भाग म्हणून मी समजतो. मग जेव्हा तुम्ही हजर होते तेव्हा मागची खुर्ची दिली म्हणून बोंब का केली होती? अजून एक मी तुम्हाला प्रसंग सांगतो. पहिल्या लोकसभेतला प्रसंग आहे. बँकेनं डिफॉल्टरची यादी कशी जाहीर केली नाही म्हणून राहुल गांधींनी प्रश्न विचारला संसदेमध्ये. बरं, आता यांचे कोण सल्लागार आहेत, त्यांना काय सल्ला माहिती आहे? तेव्हा राजीव राहुल गांधीची बसायची जागा दुसऱ्या का तिसऱ्या रोवरती होती मागे. पहिल्या रांगेमध्ये त्यांना जागा Congress पक्षानं दिलेली नव्हती. विरोधी पक्षनेते सोनिया गांधी आणि बाकी ज्येष्ठ नेते पहिल्या रांगेमध्ये बसायचे. राहुल गांधी पहिल्या रांगेत बसत नव्हते, जे काही अधिकृत आसन व्यवस्था आहे ती. त्यांनी प्रश्न विचारल्याच्या नंतर त्याला उत्तर अनुराग ठाकूर तेव्हा राज्यमंत्री होते, ते देत असताना ह्यांनी धिंगाणा केला की असं कसं काय, राज्यमंत्री कसं उत्तर देतो, मंत्री कुठे? तेव्हाही तेव्हाच्या संसदीय मंत्र्यांनी स्पष्टपणे समोर मुद्दा मांडलेला होता की जर तुमच्याकडून विरोधी पक्ष नेते किंवा ज्येष्ठ मंत्र्यांनी किंवा पहिल्या रांगेतल्या कोणी प्रश्न विचारला असला तर तिकडून पहिल्या रांगेकडून उत्तर आलेलं असतं. प्रश्न जर मागच्या रांगेतून विचारला गेला तर उत्तर पण मागच्या रांगेतून येईल. आता ह्याच्याकडे तुम्हाला त्या कायद्याच्या आणि त्या सगळ्या संविधानिक परिभाषेमध्ये काय उत्तर आहे? कारण की तुम्ही अधिकृतरित्या राहुल गांधी यांचं पद काय आहे हे जाहीर केलेलं नव्हतं. मग ते जर केलं नसेल तर एक सर्वसामान्य खासदार एक Congress चा प्रश्न विचारतोय म्हणल्याच्या नंतर तिकडे राज्यमंत्र्यांना उत्तर दिलंय. नशीब की दुसऱ्या कुठल्या खासदाराला सांगितलं नाही उत्तर द्यायला, मंत्र्यांना स्वतः उत्तर दिलं. पण कशी मुद्दा आहे माहितीये का की ह्यांचं असं झालेलं आहे राहुल गांधींचं तर विशेषतः की मेरी मर्जी, मी काय करेल, मी काय वागेल, मी स्वतःच म्हणजे कसं, माझा शब्द म्हणजेच कशी शपथ आहे, मी काय तुमचे शब्द वगैरे घेणार नाही, मी काय कुठं सही करणार नाही, मी काय अंडरटेकिंग लिहून देणार नाही, मी संसदेमध्ये कसंही बसेल. अक्षरशः तुम्ही त्यांचे Video पाहिले असेल तर बघा, असं हात ठेवलेला आहे, पाय पसरलेले आहेत किंवा त्या बाकावरती हात मारतायत ते, तर त्या सभापतींनी सांगितलं की अहो ती प्रॉपर्टी संसदेची तोडू नका.
काही ह्यांना भानच नाही. त्या वक्फ बोर्डावरती मतदान करायला रात्री नाईट ड्रेसमध्ये आले हे. अरे काही प्रोटोकॉल आहे, ती देशाची संसद आहे. चर्चा करताना तर गायब राहतात आणि केव्हा उठलू उठून वाटेल त्या मुशावरती चर्चा सुरू करतात. म्हणजे त्यांना काही धरबंदच नाही. आधीपर्यंत त्यांना विरोधी पक्ष नेतेपद कसं मिळू दिलं नाही, भाजपचा कसा कट आहे आणि त्यांना सहनच होणार नाही, अगर मैं बोलूंगा तो संसद हिल जाएगी, हे सगळे वाक्य आहेत राहुल गांधींचे आणि त्यांच्या पंटरांची. आता जवळपास एक वर्ष झालं तुम्हाला अधिकृतरित्या विरोधी पक्ष नेतेपद मिळालेलं आहे, कॅबिनेट मिनिस्टरचा रँक आहे, त्याला सगळा प्रोटोकॉल आहे. आणि ह्यांचं वागणं काय, ह्यांचं बोलणं काय, कुठले विषय कधी उपस्थित करतात हे? एस आय आर संबंधी चर्चा प्रत्यक्ष संसदेमध्ये करता येत नाही. निवडणूक आयोग स्वायत्त आहे, तुम्ही निवडणूक आयोगाकडे जा, जे काही आक्षेप आहे ते त्यांच्याकडे नोंदवा, समाधान झालं नाही तर कोर्टामध्ये जा. हे सगळं बाजूला करायचं आणि बोंब सुरू करायची. त्या एस आय आरच्या निमित्तानं मोर्चा काढायचा, म्हणजे संसदेचं ते तिथून त्या निवडणूक आयोगावर मोर्चा घेऊन निघाले तीनशे खासदार. जेव्हा की आयोग सांगते की त्याच्यातले तीस लोक या, सरळ साधा मुद्दा, एखादं शिष्टमंडळ आलं तर त्याच्यातले मोजके तुम्ही प्रतिनिधी म्हणून चार पाच जण बोलवले जातात. तुम्ही कुठेही अनुभव घ्या, कुठल्याही सरकारच्या काळामध्ये घ्या. शेतकरी चळवळीमध्ये आम्ही काम केले, लाखा लाखाचे मोर्चे जेव्हा जातात तेव्हा ते एक लाख लोक जाऊन बसतात का त्या कुठल्या मंत्र्याच्या समोर किंवा त्या मंत्रालयात किंवा कलेक्टरकडे? त्याच्यातल्या चार पाच लोकांना बोलवलं जातं, त्यांच्याशी चर्चा की कुठली पद्धतही तुम्ही सर्वसाधारणपणे कुठेही तुम्ही अगदी तुमच्या समजा आम्ही विद्यार्थी असताना सुद्धा एक मोर्चा काढला होता, तर प्रा प्राचार्यांनी त्याच्यातले चार जणांना या म्हणून सांगितलं, आम्ही चौघं गेलो. ते सगळेच्या सगळे मुलं जर गेले असते तर प्राचार्यांनी आम्हाला सटकून काढलं असतं ना. आणि एवढे माऊली कसे असते तिथे? इतकं साधं ज्यांना म्हणजे ज्याला आपण म्हणतो common sense is not so common, तसं झालेलं इथे. सर्वसाधारणपणे जे काही किमान जो विचार आपण करायला पाहिजे तोही हे करायला तयार नाहीत. तीनशे खासदार घेऊन राहुल गांधी तीनशेच्या तीनशे खासदार कुठं उभे करणार आहेत त्या निवडणूक आयोगाच्या कार्यालयात? आणि ते कमी पडलं म्हणून काय त्याचं समर्थन करणारी ही सगळी पंटर लिब्रांडूंची लॉबी की राहुल गांधींना कसं त्यांनी धज्जी उडवली आणि कसं पंतप्रधानांना तोंडाला फेस आणला, सुरू यांच्या बातम्या. त्या पंतप्रधानाला धक काही फरक पडेना. पंधरा ऑगस्टचं भाषण ज्या पद्धतीने ठणकावून त्यांनी भाषण स्पष्टपणे केलेलं आहे आणि त्यांनी जो संघाचा उल्लेख केला त्याच्यावर आम्ही Video केला, आजच टाकलाय तो, यांच्या बुडाला कशी आग लागलेली. अजून एक मुद्दा मी तुम्हाला सांगतो, ह्या सगळ्या एस आय आर यादी गाळली, यादी पब्लिश करा, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये की अधिकृत जी प्रक्रिया आहे, समोर बसलेला जो शासकीय प्रतिनिधी आहे त्याला दुसरा काही पर्याय नाही की समजा जर तुमचे नाव गळलेले तुम्ही अर्ज करा तर तुमचं नाव त्याच्यामध्ये येईल. तुम्ही जर म्हणाल की मी नाही अर्ज करत, तुमची जबाबदारी, तुम्ही जाऊन शोधा, अरे त्यांनी शोधून त्यांच्या परीने तर नाव गाळलेली आहेत ना.
ह्या चुका दुरुस्त करण्याचा जो मार्ग आहे तोच तुम्हाला नको आहे आणि फक्त आरडाओरडा करायचं, ह्याला काय उत्तर आहे? म्हणून म्हणलं ना की राहुल गांधीचे पूर्ण राजकारण एका ओळीत दोन शब्दात सांगायचं तर मेरी मर्जी, दुसरं काहीच नाही. त्याच्यावरची ही उसंतवाणी. लाल किल्ल्यावर कोण मारी बुट्टी, विवेकाला सुट्टी देऊन या. मिळाले जयाला संविधान पद तरी खदखद कशालाही. आयोगाच्या पुढे नाही मी जाणार, सही करणार नाही कुठे. संसदेत माझ्या मनाने जाईन, हवे ते बोलेन माझी मर्जी. पावसात भिजे असून या छत्र, याचे गुणसूत्र वेगळेच. मोहब्बत नावे काढीन दुकान, विकेन सामान संघद्वेषी. कांत म्हणे भार पक्षाला देशाला, द्यावा इटलीला पाठवून, द्यावा इटलीला पाठवून. राहुल गांधी ह्या देशाच्या संविधानात्मक चौकटीमध्ये जर काम करायलाच तयार नसतील, ती चौकट मानायलाच तयार नसतील आणि ढोंग म्हणून फक्त हातामध्ये संविधान संविधान ते पुस्तक घेऊन फिरणार असेल, त्याला करावं का? तुम्हाला अधिकृतरित्या कायद्याप्रमाणे जे काही प्रक्रिया आहेत सगळ्या, त्याला तुम्हाला तोंड द्यावं लागेल. नंतर पुन्हा बोंब नका मारू तुम्ही. ह्यांनी ज्या पद्धतीनं सब मोदी चोर हे म्हणले, त्यांना ज्या काय पद्धतीनं तोंड द्यावं लागलं. आताची गोष्ट घडलेली, पुण्याच्या कोर्टामध्ये सावरकरांच्या बदनामीच्या निमित्ताने ह्यांना खेटे घालावे लागले. आणि जेव्हा माझ्या जीवाला कसा धोका आहे असा अर्ज ह्यांच्या वकिलांनी केला मिलिंद पवार म्हणून, आणि नंतर मग अगदी थोड्या वेळामध्ये आक्षेप घेतला की त्यांना ते अर्जच वापस घ्यावा लागला की नाही, मी माझ्या आशिलाला विचारलं नव्हतं, मी माझ्या मनानं अर्ज दाखल केला होता. अशी बदनामी ह्यांच्याच वकिलांनी ह्यांचीच केली किंवा ह्यांनी वकिलाची केली, काय कळायला मार्ग नाही, पण तो अर्ज वापस घ्यायला लागला. तुम्हाला ही जी सगळी चौकट आहे काम करण्याची शासकीय पातळीवरची, दहा वर्ष सलग तुमचं सरकार होतं दोन हजार चार ते चौदा, त्या काळात तुम्ही खासदार होते तरी तुम्हाला कळलं नाही कसं वागायचं असतं ते. आता तर विरोधीच पक्षात आहे. गेली अकरा वर्ष अतिशय बेजबाबदार पद्धतीनं राहुल गांधींचं वर्तन राहिलेलं आहे आणि आता अधिकृतरित्या विरोधी पक्ष नेते पद मिळाल्याच्या असताना नंतर सुद्धा हीच पद्धतीनं ते वागतायत. त्यांच्यावरती कडक स्वरूपात कारवाई केली पाहिजे असं आमचं तर स्पष्ट म्हणणं. इथेच थांबूयात. धन्यवाद.